तुझे रूप चित्ती राहो, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण सगळे देहधारी आहोत. आपल्या आपल्या प्रोफेशनमध्ये आपल्याला आपलं काम करायचंच आहे, परंतु जसं जनाबाईंनी म्हटलेलं आहे, नाम दळणी कांडणी, मी माझं काय हवे ते करत राहीन, परंतु ते करता करता मी मुखाने त्या परमेश्वराचं नाम घेत राहीन. देहधारी जो जो त्यासी विहित नित्य कर्म, सदाचार नीती हुनी आगळान धर्म. तुला आठवावे गावे हाच एक नेम, तुला आठवावे गावे हाच एक नेम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो. आणि म्हणतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून प्रवास केल्यानंतर मानवाच्या योनीत प्रवेश मिळतो आणि हे चक्र चालूच राहतं अविरतपणे, जोपर्यंत माझी पाप पुण्याची पाटी कोरी होत नाही तोपर्यंत. आणि हे चक्रव्यूह न संपणार आहे. आणि हे भेदण्याकरता संत गोरा कुंभार काय म्हणतात ते आपण ऐकूया. तुझे नाम पांडुरंगा सर्व तापनाशी, वाट प्रवासासी देती स्वये पापराशी. तुझे नाम पांडुरंगा सर्व पापनाशी, वाट प्रवासासी देती स्वये पापराशी. दिसो लागली तू डोळा, दिसो लागली तू डोळा, दिसो लागली तू डोळा, अरूपी अनाम.
दिसो लागली तू डोळा अरूपी अनाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो. आणि आता येतो शेवटचा ओवी या अभंगाची, की आपल्यापैकी प्रत्येक जण आपला देह जो आहे, स्थूल देह हा पंचतत्वात विलीन होणार आहे आणि पुढच्या प्रवासाकरता तो माझा आत्माच निघणार आहे. तर या आत्मोन्नतीसाठी बस तुझं रूप आणि तुझं नाम ह्यानीच तो माझा प्रवास पुढचा सुखकर होणार आहे. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, म्हणून आठयाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. धन्यवाद.
वा, अप्रतिम. अतिशय प्रसन्न वातावरण निर्माण केलंय. धन्यवाद राजेशजी.
आणि धन्यवाद तेजस आणि धन्यवाद प्रमोद. आणि ऐन टायमाला मी बायकोला खूण केली, तिने टाळावरती साथ दिली, सो thank you आणि धन्यवाद.